बोकड तयार करताना मला काय काय अडचणी आल्या किंवा याचं व्यवस्थापन मी कसं कसं केलं, याचं अर्थशास्त्र नेमकं कसं होतं किंवा यांचा खुराक मॅनेजमेंट कसा होता किंवा या स्टेजपर्यंत येण्यासाठी मला काय काय गोष्टी कराव्या लागल्या. म्हणतात ना लोक की मी शेती करतोय बुवा आणि शेती करता करता कसं ते शक्य असेल, किंवा मी जॉब करत असेल आणि जॉब करता करता कसं ते शक्य असेल. तर मित्रांनो, हाच एक्सपेरिमेंट मी माझ्या फार्मवर केलेला आहे. पण असं नाही की आपण फक्त 100% बोकडांसाठी एफर्ट दिलेला, असं अजिबात नाही मित्रांनो. इकडे बाजूला आपलं शेत पण आहे, 1 एकर शेतातनं काम करून उरलेल्या वेळामध्ये आपण या बोकडांचं संगोपन केलेलं आहे मित्रांनो. त्याच व्यतिरिक्त आपल्या तिकडे ब्रीडिंग सेटअपच्या शेळ्या सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो शेळीपालन करत असाल किंवा बोकड पालन करत असाल, मनामध्ये कन्फ्युजन असतं. बऱ्याच लोकांचे प्रश्न पण असे होते ना की आपण शेळीपालन करत असू किंवा बोकड पालन करत असू, खरंच ते शेळीपालन किंवा बोकड पालन परवडतं का, ते आपल्याला एवढ्या मात्रामध्ये नफा देऊन जातो का? आज तोच उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच अशा कन्सेप्ट होत्या ईद मार्केटसाठी किंवा कटिंग मार्केटसाठी बोकडांचं संगोपन केलं जातं मित्रांनो नवीन शेळी पालकांमध्ये ना. आणि एक उत्साह असतो शेळी पालकांमध्ये की आपण ईदसाठी बोकड तयार करू किंवा एक बोकड पालन चांगलं बोकड पालन चालू करू. या उद्देशाने नवीन शेळी पालक काय जास्त नवीन आपल्या व्यवसायाला सुरुवात करत असतात मित्रांनो. तर त्याच अनुषंगाने आपण आपल्या फार्मवर Shaurya Goat Farm या फार्मवर ह्या 10 बोकडांचा एक लॉट तयार केलेला मित्रांनो, फक्त एक एक्सपेरिमेंट म्हणून ना. आता म्हणतात ना लोक की मी शेती करतोय बुवा आणि शेती करता करता कसं ते शक्य असेल, किंवा मी जॉब करत असेल आणि जॉब करता करता कसं ते शक्य असेल. तर मित्रांनो, हाच एक्सपेरिमेंट मी माझ्या फार्मवर केलेला आहे. मी स्वतः वैयक्तिक आर्मीमध्ये असून हे माझं 10 बोकडांचं संगोपन व्यवस्थितरित्या केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या आपल्या फार्मवर आपण हे 10 बोकडांचा लॉट येणाऱ्या ईदसाठी बिलकुल प्रिपेअर आणि तयार करून ठेवलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता बोकडांची क्वालिटी तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो. आणि इव्हन असं नाही की आपण फक्त 100% बोकडांसाठी एफर्ट दिलेला, असं अजिबात नाही मित्रांनो. इकडे बाजूला आपलं शेत पण आहे, 1 एकर शेतातनं काम करून उरलेल्या वेळामध्ये आपण या बोकडांचं संगोपन केलेलं आहे मित्रांनो. त्याच व्यतिरिक्त आपल्या तिकडे ब्रीडिंग सेटअपच्या शेळ्या सुद्धा आहे मित्रांनो. हे सगळं असून सुद्धा आपण या बोकडांचं संगोपन केलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या आपण हे बोकड तयार केलेत मित्रांनो. तर याचा मागचा एक उद्देश तुम्हाला सांगायचा विषय असा होता मित्रांनो की हे बोकड तयार करताना मला काय काय अडचणी आल्या किंवा याचं व्यवस्थापन मी कसं कसं केलं, याचं अर्थशास्त्र नेमकं कसं होतं किंवा यांचा खुराक मॅनेजमेंट कसा होता किंवा या स्टेजपर्यंत येण्यासाठी मला काय काय गोष्टी कराव्या लागल्या, हे सगळं मी आज तुमच्यासमोर मी शेअर करायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच प्रकारचे कन्सेप्ट आपण या आपल्या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला शेळीपालन या व्यवसायामध्ये हेल्प होईल. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर अर्थशास्त्राचा विचार करू आपण, बोकड पालनाचं अर्थशास्त्र. तर जनरली मी हे जे बोकड घेतले होते मित्रांनो, मागच्या 8-9 महिन्यापूर्वी मी हे बोकड घेतलेले होते. त्यावेळेस त्यांची एक रेंज होती, ती म्हणजे सरासरी एक 7,500-8 हजारापर्यंत मला हे पडलेले होते. आणि जनरली त्यांचं वेट असेल त्यावेळेस 20-22 जास्तीत जास्त 25 किलोच्या दरम्यानमध्ये असेल. तर ते आपल्या फार्मवर 8 ते 9 महिने आपण जतन केले, सांभाळले आणि फायनली ह्या स्टेजवर येऊन पोहोचले मित्रांनो. तर यामागची जर मेहनत म्हणाल तुम्ही तर खूप जबरदस्त मेहनत होती.
कारण व्यवसाय कुठलाही असो मित्रांनो, जर तुमची मेहनत चांगली असेल ना तर त्याचा रिझल्टही चांगला असतो. तुम्ही रिझल्ट तुमच्या डोळ्याच्या समोर आहे, तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर सांगायचा उद्देश असा होता ना की या बोकडांमागे आपण एका 8-9 महिन्यांमध्ये खूप जबरदस्त मेहनत घेतली. आता मेन नियोजनाचा जर विचार केला ना तर आपण हे नियोजन 3 हिस्स्यांमध्ये वाटलेलं होतं. जसं की नंबर 1ला आपण हिरवा चारा, नंबर 2ला सुका चारा आणि नंबर 3ला आपण यांचं खुराक मॅनेजमेंट केलेलं होतं. मित्रांनो, तुमचं मॅनेजमेंट जेवढं उत्तम ना तर तेवढा तुमच्या फार्मवरचा रिझल्टही तेवढा उत्तम असेल. आता हिरव्या चाऱ्यामध्ये विचार केला तर आपण आपल्या फार्मवर ना नेपियरच्या 2 या 3 व्हरायटी लावून ठेवलेल्या आहेत. सोबतच मका आहे, त्याचं मुरघास करून ठेवलेलं आहे. मुरघास करायच्या अगोदर आपण ओला मका त्यांना देत होतो, जो एकदम बिलकुल हिरवा मका होता तो. सोबतच आपण सुबाबूची झाडं लावून ठेवलेली. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आपल्या फार्मवरचे सुबाबू कसे मी लावून ठेवले होते. मला शेळीपालन करायचं होतं याच्या 5 वर्ष अगोदर मी आपल्या फार्मच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे शेताच्या चारही बांधांना मी सुबाबूच्या झाडांची लागवड करून ठेवली होती. मित्रांनो, तुम्ही बघा किती छान झाडं झालेले,
मम्मी आणि मम्मी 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 हे बोकडं बघ.
बघा किती छान असे झाडं झालेले आहेत मित्रांनो. हे दर 1 ते 1.5 महिन्यामध्ये अशा कटिंगवर येतात आणि आपण हा पाला त्यांना तोडून टाकत असतो. तर याचा कसा असतो मित्रांनो, ह्या व्हरायटीज लावायचा किंवा फार्मवर, तुमच्या फार्मवर किंवा तुमच्या शेतामध्ये विविध प्रकारच्या चाऱ्याच्या सुविधा उपलब्ध करून ठेवायचा रिझन फक्त एवढंच असतं की तुमचा खर्च जेणेकरून वाचला पाहिजे. तर मित्रांनो कसं आहे, तुम्ही शेळीपालन करत असाल किंवा बोकड पालन करत असाल, कुठलाही प्राणी तुम्ही संगोपन करत असाल, सगळ्यात मेन गोष्ट येते त्या प्राण्यावर तुम्ही खर्च केलेला किंवा त्याच्यासाठी त्याच्या संगोपनासाठी लागलेला तो खर्च. तर सगळ्यात प्रॉफिटचा जर विचार केला ना तर त्या प्राण्यावर आपण खर्च किती केलेला आहे किंवा आपली गुंतवणूक काय झालेली आहे आणि त्या प्राण्याच्या विक्रीमधनं आपल्याला जो आलेला नफा असतो तोच आपला प्रॉफिट असतो मित्रांनो. तर तुम्ही खर्च तेवढाच करा की जेवढी त्याची रिक्वायरमेंट आहे आणि जेवढा तुम्हाला खर्च कमी करता येईल तेवढा तुम्ही खर्च कमी करायचा प्रयत्न करा. आता नियोजनामध्ये आपलं झालेलं चारा नियोजन किंवा खाद्य नियोजन, त्याच्यासोबत आपण एक औषध उपचारासाठी लसीकरण त्यांचं वेळोवेळी केलेलं होतं. सोबतच mineral mixtures, calcium, protein, multivitamins ह्या पण गोष्टी आपण त्यांना देत गेलो. आणि त्याच्यानंतर खुराकामध्ये आपण त्यांना मका आणि सरकी पेंट जी असते ना तर ती मिक्स करून भिजवून त्यांना देत होतो मित्रांनो. त्याच्यासाठी आपण ही अशी गव्हाण बनवलेली त्यांना सरकी पेंट टाकण्यासाठी किंवा मका टाकण्यासाठी. याच्यात आपण फक्त खुराक त्यांना टाकत असतो मित्रांनो. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंही असेल ते खुराक खाताना अशा गव्हाणी आपण बनवून ठेवल्या. या गव्हाणींमध्ये आपण त्यांना सुका चारा टाकत असतो. सोबतच इकडे मोठी एक आपली गव्हाण आहे, त्या गव्हाणीमध्ये आपण त्यांना पाला वगैरे टाकत असतो. तर मित्रांनो सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता ना की पाणी नियोजन. आता कसं आहे, उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि तुम्ही जेवढं बोकडाला पाणी द्याल तेवढं ते डायजेस्ट करण्यासाठी छान असतं. आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये म्हणजे उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये त्यांना पाणी हा त्यांच्या शरीराला पुरवठा झाला पाहिजे, म्हणून पाण्याचं नियोजनही करणं खूप गरजेचं आहे तुमच्याकडे. तुम्ही डायरेक्ट जर साधं पाणी दिलं तर ते बोकड एवढं पिऊ शकत नाही किंवा पिणार नाही. त्या पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करा, जसं की बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ करा किंवा गव्हाचं पीठ करा आणि सोबतच गूळ मिक्स करा त्या पाण्यामध्ये. जर तुमच्याकडे वाटत असेल की थोडी हळदसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, जेणेकरून ते अँटीबायोटिक असते हळद. थोडं नमक तुम्ही टाकू शकता. नमकमध्ये पण खूप काही गोष्टी असतात ज्या बोकडांच्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. तर या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. तर एकंदरीत सांगायचा जर विषय झाला ना मित्रांनो, मी आता बोकड घेतलेले होते 7 ते 8 हजारच्या रेंजमध्ये. मी जनरली एक ॲव्हरेज पट्टी होती. हा माझा बोकड पहिलाच होता, या बोकडांच्या व्यतिरिक्त हा माझा बोकड होता. तर त्याच्यानंतर म्हणजे सगळा जर कधी खर्च कॅल्क्युलेट केला तर एका बोकडामागे आपला जवळजवळ 3-3.5 हजार रुपये खर्च झालेला आहे. मित्रांनो, आपण यांना जतन करण्यासाठी म्हणजे इथपर्यंत ह्या स्टेजपर्यंत येण्यासाठी जवळजवळ म्हणजे त्यांची खरेदी किंमत 7 ते 8 हजार रुपये आणि इथपर्यंत येण्यासाठी 3 ते 3.5 हजार रुपये जो खर्च आपला झालेला आहे. म्हणजे एकूण जर सांगायचं झालं तर एक बोकड आपल्याला जनरली पडलेला आहे जवळजवळ 12 हजारापर्यंत, असं धरून चाला तुम्ही. तर आपण आता हे बोकडं ज्यावेळेस विकू मार्केटला तर त्या मार्केटची जी रेंज किंवा जी किंमत ठरली जाईल त्या किमतीला आपला हा खर्च मायनस करून खरेदी खर्च, खरेदीची किंमत आणि झालेला खर्च मायनस करून जो उर्वरित पैसा उरेल तोच आपला या व्यवसायामध्ये प्रॉफिट असेल मित्रांनो. तर बरेच असे गैरसमज असतात किंवा बरेच असे मिथ आहेत की बोकड पालनात खरंच पैसा डबल होतो का? तर माझं एक पर्सनली सांगणं आहे मित्रांनो, जो मी एक्सपेरिमेंट केलेला होता तर त्या अनुषंगाने मी सांगायचा प्रयत्न करतो की खरंच पैसा डबल होतो. आता हा बोकड मी 7,500ला घेतलेला होता ज्यावेळेस तो लहान होता. मी माझ्या फार्मवर त्याला 2 ते 1.5 वर्ष ठेवलेला आहे मित्रांनो. तर आज विचार करा, तो 7,500चा बोकड आज कोणत्या रेंजला आलेला आहे. आज याचं तुम्ही याचा नक्षा किंवा याचं स्ट्रक्चर बघून तुम्ही एक गेस करू शकता की हा बोकड कितपर्यंत जाऊ शकतो असं. तर मित्रांनो, तुम्ही मालाचं जर कधी प्रोडक्शन चांगलं केलेलं असेल आणि तुमचं जर विक्री व्यवस्थापन चांगलं नसेल ना, तर तुमचा तो बोकड इतके दिवस सांभाळून किंवा इतके दिवस जीव लावून काहीच फायदा नाही. तर त्यासाठी सगळ्यात मेन गोष्ट असते तुमचं विक्री व्यवस्थापन हे करणं खूप गरजेचं असतं. तर जोपर्यंत तुम्हाला विक्रीचं नॉलेज येत नाही किंवा विक्रीचं व्यवस्थापन तुमचं चांगलं नसेल तोपर्यंत तुमच्या बोकडाला किंवा तुमच्या शेळीला किंवा त्या पिल्ल्याला एवढा त्याच्याकडनं प्रॉफिट तुम्हाला भेटू शकत नाही. कारण इतके दिवस आपण मेहनत आपल्या फार्मवर घेतलेली असते बोकडांच्या मागे किंवा प्राण्याच्या मागे, तर त्याच अनुषंगाने आपल्याला त्याचा दामही भेटला पाहिजे.
ओ पप्पा, याला या बोकडाला घ्या बर का.
म्हणून मित्रांनो, एकंदरीत सांगायचा फक्त विषय एवढाच होता की बोकड पालनाचे बरेच असे मिथ होते आणि बोकड पालन करत असाल किंवा शेळी पालन करत असाल तर त्यामागे मेहनत किती असते, हा बाई, हो, त्यामागे मेहनत किती असते तर तेच सांगायचा प्रयत्न मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केला मित्रांनो.
मम्मी, या बोकडाला घ्या बर का. ओ पप्पा, पप्पा.
तर मला सांगा नक्की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा माझ्या फार्मवरचे जे ॲनिमल्स होते ते तुम्हाला कसे वाटले हे जरूर कळवा मित्रांनो.
आता ही 17 जूनला ईद येणार आहे मित्रांनो. या ईदला आपण हे आपले बोकड सेल आउट करणार आहोत. अजूनही आपल्याकडे जवळजवळ एक महिना आहे. एक महिन्यामध्ये आपण त्यांना चांगला खुराक देणार आहोत आणि त्या खुराकाच्या मोबदल्यामध्ये त्यांचं वेट अजून आपण 2-4 किलो एक्सपेक्ट करतोय की वाढेल असं म्हणून. पण जनरली एकदम छान जशी माझी अपेक्षा होती त्या अनुषंगाने वेट त्यांचं वाढलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने त्यांचा दामही चांगला भेटेल अशी आपल्याला अपेक्षा आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही कशी क्वालिटी आपल्या फार्मवरच्या बोकडांची. हे बघा, बिलकुल जबरदस्त क्वालिटी आहे. काही प्राणी असो त्याच्यावर जेवढं तुम्ही प्रेम कराल तेवढा तो तुम्हाला प्रेम करत असतो मित्रांनो. तर बघा, म्हणजे खूप त्यांचा लळा होऊन जातो. तर मित्रांनो, हाच एक उद्देश होता, हाच एक विषय मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. मला अशा कॉमेंट आल्या होत्या की तुमच्या फार्मवरच्या बोकडांच्या मागची मेहनत प्लीज आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला व्यवसाय नवीन बोकड पालन करायचा असेल किंवा शेळी पालन करायचं असेल त्यामध्ये आम्हाला थोडी मदत होईल. मी याच अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण इथंच थांबू. जय शिवराय.